साहेब नमस्ते. आपण सळवाडी गावात बेल्हेकर मळ्यात अ, अरुणाताई सोनवणे यांच्या कुटुंबात आपण आलोय, यांना भेट द्यायला आलोय, यांना आधार द्यायला आलोय. यांची काल इथं बेल्हेकर मळ्यात एक चोरीची घटना घडली. ह्या ताई मोलमजुरी करतात आणि त्यांचा मुलगा आर्यन हा इंजिनिअरिंग कॉलेजला शिक्षण घेऊन नारायणगावला माऊली इलेक्ट्रॉनिक्समध्ये तो काम करतोय. आणि दुपारी यांची मला पोलीस स्टेशनला भेट झाली. मी एका कामानिमित्त अ, वाढदिवसाच्या निमित्ताने गेलो होतो, तर त्यांनी मला सांगितलं की असं असं आमच्या घरी प्रसंग झालाय, काल अशी अशी चोरी घडली. तर आता आपण आल्यानंतर आपण ही सगळी परिस्थिती पाहिली की मोलमजुरी करणारं कुटुंब, यांचे अ, पती काही वर्षांपूर्वी वारले, त्याच्यामुळे कुटुंबाला कुणाचा आधार नाहीये. आणि अशा परिस्थितीत जी माणसं मोलमजुरी करतात, जे शेतकरी मोलमजुरी करून आपलं कुटुंब चालवतात, उदरनिर्वाह करतात, यांनी एक एक रुपया साचवायचा आणि असं कोणतरी ही चोरीची जी प्रवृत्ती आहे खरं तर हे पाळत ठेवून, कारण ज्यावेळेस ताई आमच्या बाहेर कामासाठी गेल्या, आर्यन ज्यावेळेस बाहेर अं, बाहेर ज- नारायणगावला मला वाटतं जॉबसाठी गेला होता आणि त्यावेळेस अशी घरी घटना घडणं खरं तर एक कुठेतरी पाळत ठेवली जाते. माझी उलट सगळ्या नागरिकांना हीच विनंती असेल की सध्या पाळत ठेवून चोरी करण्याचं प्रमाण वाढलंय. आत्ताच काही चार दिवसापूर्वी सुलतानपूरला जी घटना घडली, फार अत्यंत वाईट आणि दुर्दैवी घटना घडली की एका वृद्ध दाम्पत्यांना म्हणजे आजी आजोबांना प्रचंड मारहाण, गंभीर मारहाण केली चोरट्यांनी. म्हणजे अशा दिवसेंदिवस ह्या घटना वाढत चालल्यात. खरं तर माझी इथले गावातले प- पोलीस पाटील असतील, आमच्या समेत असले रोहन असेल, ह्या सगळ्या तरुणांनी खरं तर पोलिसांनी पण सगळ्या तरुणांना या ठिकाणी सतर्क केलं पाहिजे, त्यांच्या टीम तयार केल्या पाहिजे. यांनी गावोगावी सीसीटीव्ही कसे सीसीटीव्ही बसून कसं आपण सुरक्षित राहू याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. खरोखर पोलीस डिपार्टमेंटने ह्या गोष्टींचा, मी तो सर्वसामान्य माणूस असो, मोलमजुरी करणारा माणूस असो, नाही श्रीमंताचा माणूस असो, ज्यावेळेस आपल्या पोलीस स्टेशनला ज्यावेळेस ते सांगायला येतात, कंप्लेंट द्यायला येतात, आपण फक्त अर्ज न घेता त्यांची एफ आय आर घेतली पाहिजे. कारण ज्यावेळेस जरी चाळीस पंचेचाळीस हजार रुपये जरी ऐवज बांधला तरी तो गरिबासाठी फार मोठा आहे. आणि अगोदरच साहेब एक तर बिबट्यांची भीती, त्यात आता चोरट्यांची भीती, त्याच्यामुळं सर्वसामान्य नेमकं जगायचं कसं? तरी त्याच्यामुळं त्या माध्यमातून खरं तर आदरणीय तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे नक्कीच ह्या कुटुंबाला आधार आधार त्यांनी दिलाय. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी त्यांनी पाठवलंय आणि दादांनी डिपार्टमेंटशी पण त्या ठिकाणी फोनद्वारे संपर्क साधलाय. आता या ताईंची ताईंनी पण दादांकडे जी मागणी केली, विनंती केली, खरोखर फार कळकळीची मागणी केली, तुम्ही ताई काळजी करू नका, नक्कीच शरददादा तुमच्या पाठीशी आहेत, आम्ही सगळेजण आ- तुमच्या पाठीशी आहोत. परंतु माझी खरोखर सगळ्या नागरिकांना हीच विनंती असेल की आपण सगळ्यांनी सतर्क राहा, कारण आता पाळत ठेवून चोरी करण्याचं प्रमाण वाढलंय. शहरातल्या पण लोकांनी जरी फ्लॅटमध्ये राहत असाल तरी आपण समजा जॉब निमित्त, शिक्षण निमित्त जर बाहेर जात असाल तर नक्कीच आपण सुरक्षेच्या दृष्टीने काहीतरी प्रयत्न केले पाहिजे, हीच माझी या निमित्तानं विनंती असेल.
नमस्कार, अं, काल मला संध्याकाळी कळलं की असं असं मळ्यात झालंय, तर मी आलो घटनास्थळी, इथं बघितलं तर आमच्या अरुणाताई म- सांगितलं की मी कामाला गेले होते, संध्याकाळी आल्यानंतर चोरी झाली इथं. त्याच्यानंतर आर्यन बरोबर बोललो, आर्यन पण त्यानंतर आला. तर माझं एक म्हणणं आहे, शरद आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार आहे शरद दादा, त्यांनी थोडं लक्ष घाला किंवा सामान्य कुटुंब आहे, रोज म- मोलमजुरी करते आणि त्यांच्यासाठी चाळीस पंचेचाळीस हजार म्हणजे मोठी अमाऊंट आहे. तर पोलिसांनी नुसता अर्ज न घेता त्यांच्यावर बघून तो रितसर गुन्हा दाखल करून ती योग्य ती कारवाई करावी आणि शरदाने त्यात थोडं लक्ष घालावं आणि गरिबांना न्याय मिळवून द्यावा आणि त्यांचं जे काही गेले ते परत मिळवून द्यावं, एवढीच आमची आमची इच्छा आहे, आमची मळ्यातले ग्रामस्थ म्हणून आमची इच्छा आहे.